नमस्कार सर्व नेटकऱ्यांना. तर खूप दिवसापासून 11 गुरुवार करायचे होते. फायनली आज मी ते चालू केले. तर आज होता माझा पहिलाच गुरुवार. छान पूजा वाचली. त्यानंतर मी Varadला शाळेतून घेऊन आले आणि आम्हाला काय बाबा आता नवीन टेबल आणलेला आहे पप्पांनी. आता आम्ही शाळेत जायला लागलो म्हणून असं स्पायडरमॅनचा स्टडी टेबल घेतलेला आहे आणि आता खूप अभ्यास करणार आहोत. तर कार्टून पाहता पाहता इथं आमचा अभ्यास चालू होता. बाहेर ढग असे काळे झालेले होते. दुपारचे 3 वाजलेले होते आणि झाड पहा कसं अधीरमन झाले गाण्यावर डान्स करत होतं. त्याला माहीत होतं की आता पाऊस पडणार आहे आणि खरंच पाऊस पण झाला, म्हणजे झाड खुश झालं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही गार्डनमध्ये गेलो होतो आणि गार्डनमध्ये गेल्यावर खूप छान असा रेनबो पाहायला मिळाला आणि मुलांनाही तो दाखवता आला. मुलं ते पाहून उड्याच मारत होते की कसे कलर झालेत म्हणून आणि सुंदर असा रेनबो आकाशामध्ये झालेला होता. तर काय मग तुमच्या इकडं पण झाला होता का असा रेनबो? आणि मुलांनाही तर पावसाच्या पाण्यात नाचताना पाहून ना बालपणाची आठवण झाली की बालपणी आपण पण असंच उड्या मारायचो पाण्यामध्ये. रात्री स्वामींची आरती केली आणि असा नैवेद्य दाखवला.